नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तरुणपणातून जसं जसं वृद्धत्वाकडे जात जातो तशा तशा आपल्या शरीराच्या समस्या ह्या वाढतच जातात. यापैकीच एक समस्या म्हणजे रात्रीच्या वेळी लघवीसाठी खूप वेळा उठावं लागणं किंवा वारंवार उठावं लागणं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोल्युशन देणार आहे. फक्त मूठभर जिरे वृद्धांना रात्री लघवीसाठी वारंवार उठावं लागणार नाही, औषध नाही, खर्च नाही, हा घरगुती उपाय आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. वयोवृद्ध झालं की एक मोठा त्रास म्हणजे रात्री वारंवार लघवीसाठी उठावं लागतं. यामध्ये झोपमोड होते, थकवा वाटतो आणि त्याचा परिणाम संपूर्ण आरोग्यावरती होतो. पण आज मी तुम्हाला असाच एक घरगुती उपाय सांगणार आहे जो अगदी स्वस्त आहे, मस्त आहे, सहज आणि शंभर टक्के नैसर्गिक आहे. ते म्हणजे मूठभर जिरे. समस्या नक्की काय होते ते आपण सर्वात प्रथम समजून घेऊया. पण त्या अगोदर मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर इतर व्यक्तींसोबत हा व्हिडिओ शेअर देखील करा, ज्यांना ज्यांना याची आवश्यकता असेल त्यांना त्याचा नक्की फायदा होईल. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मूत्राशय यावेळी म्हणजे म्हातारपणामध्ये वयोवृद्ध जेव्हा आपण होतो तेव्हा आपलं मूत्राशय कमजोर होत असतं. वय वाढल्यावर मूत्राशयातील स्नायूंची ताकद कमी झालेली असते, त्यामुळे मूत्र पूर्णपणे साठवता येत नाही आणि लघवीची वेळेपूर्वीच जाणीव होत जाते. थोडंसं मूत्र साचलं तरी पण लघवीला जावंसं वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे झोपेच्या सवयी बदलतात. वयोवृद्धांमध्ये स्लीप सायकल म्हणजे झोपेचा नैसर्गिक वेळ आहे तो बदललेला असतो. झोप हलकी होते आणि लघवीची थोडीशी जाणीव झाली तरीसुद्धा लगेच जाग येते आणि सतत उठल्यामुळे झोपमोड होते, थकवा जाणवतो आणि सकाळी उठल्यानंतर जितकं फ्रेश रोज वाटत असतं तितकं फ्रेश वाटत नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे मधुमेह किंवा प्रोस्टेटशी संबंधित अडचणी येत असतात. ज्या व्यक्तींना मधुमेह असतो तर त्यांच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढल्यामुळे वारंवार लघवीला जावं लागतं आणि मधुमेहींना विशेषतः रात्रीच्या वेळीच लघवी जास्त लागते. आणि प्रोस्टेट वाढ जी आहे पुरुषांमध्ये तर प्रोस्टेट ग्रंथी वाढल्यामुळे मूत्रमार्गावरती दाब येतो, त्यामुळे लघवी अर्धवट होते आणि वारंवार लघवीला जावं लागतं. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मूत्र नियंत्रित ठेवणाऱ्या स्नायूंचं नियंत्रण वयोवृद्ध व्यक्तींमध्ये कमी होतं. वयोमानानुसार पेल्विक मसल्स जे आहेत ते कमजोर होत जातात, त्यामुळे लघवी होण्याच्या क्रियेवरती पूर्ण नियंत्रण राहत नाही. कधीकधी गळतीसारखी परिस्थितीसुद्धा निर्माण होत असते. आता या सर्व गोष्टी जेव्हा होतात तर त्याच्यावरती नक्की उपाय काय करायला हवेत. जिऱ्याचं पाणी हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यावरती अजून एक महत्त्वाचे काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीने लक्षात घेतल्या तर त्याचा नक्कीच फायदा होईल. तर सर्वात पहिलं काय आहे की झोपायच्या दोन तास अगोदर पाणी कमी प्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा वयोवृद्ध व्यक्तींना गोळ्या औषधं वगैरे चालू असतात तर अशा वेळी काय होतं की ते औषधं वगैरे घेतात रात्री जेवण झाल्यानंतर, म्हणजे नऊच्या दरम्यान, नऊ दहाच्या दरम्यान, आणि त्यावेळी घटाघटा पाणीसुद्धा पिऊन टाकतात. किंवा बऱ्याच जणांना अशी सवय असते की जेवणानंतर भरपूर पाणी प्यायचं आणि रात्रीचं उशिरा जेवण झालं त्याच्यानंतर गोळ्या वगैरे घेतल्या, औषधं घेतली, त्याच्यानंतर घटाघटा दोन तीन ग्लास पाणी पिऊन टाकतात आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी जास्त वेळा लघवीला उठावं लागतं. तर यावरती उपाय काय आहे, तर झोपायच्या दोन तास अगोदर पाणी कमी प्रमाणामध्ये प्या. त्याच्यानंतर कॉफी असेल, चहा असेल किंवा सूप असेल तर रात्री सहा सातच्या नंतर कॉफी, चहा, सूप या गोष्टी शक्यतो तरी टाळा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की आहार नेहमी हलका घ्या आणि नियमित किगल एक्सरसाइज जे असतात तर ते करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला किगल एक्सरसाइज जे आहेत ते मिळून जातील. आता येऊया महत्त्वाच्या मुद्द्यावरती की जिरे नक्की कशी मदत करतात आणि जिऱ्यांचा काय उपयोग आपण करून घेऊ शकतो, ते कशा पद्धतीने आपण आहारामध्ये आणायचे आहेत की ज्याच्या मदतीने आपल्याला रात्रीच्या वेळी लघवीसाठी उठावं लागणार नाही. तर बघा, जिरे जे आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये रोज वापरलं जाणारं पण फारसं लक्ष न दिलेला घटक आहे. पण खरं पाहिलं तर हे आयुर्वेदामध्ये याला अमृत म्हटलं जातं. वय वाढल्यावर जे मूत्रविकार असतील, झोपेच्या अडचणी असेल किंवा मग अपचन असेल, या गोष्टी त्रास देतच असतात. त्यावरती जिरे हे एक उत्कृष्ट आणि घरगुती आणि झिरो पैशांमध्ये होणारा उपाय आहे. झिरो पैसे म्हणण्यापेक्षा आपल्याला जिरे घेण्यासाठी पैसे लागतात, पण जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो त्यावेळी आपल्याला जो खर्च येतो त्यापेक्षा जिरे हे नक्कीच उपयुक्त ठरतात आणि कमी बजेटमध्ये ते आपल्याला बसतात. सर्वात पहिलं, जिरे जे आहेत ते पचनक्रिया सुधारतात. जिऱ्यांमुळे पचनक्रियेला चालना मिळते. वयस्क व्यक्तींमध्ये पचनसंस्था मंदावलेली असते, गॅसेस, ॲसिडिटी वगैरे होत राहते. जिरे हे पचनक्रियेला सुलभ करतात आणि अपचनामुळे सुद्धा मूत्रदाब होत असतो, तर अपचन होत नाही म्हणजे मूत्रदाब जो आहे तो टाळता येतो आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी जास्त वेळा लघवीला उठण्याची आवश्यकता पडत नाही. दुसरी गोष्ट आहे, मूत्रविकारसुद्धा कमी होतात.
जिऱ्यांमध्ये ड्युरेटिक प्रॉपर्टीज असतात, म्हणजे शरीरातील पाणी योग्य पद्धतीने बाहेर टाकायला ह्या ड्युरेटिक प्रॉपर्टीज मदत करत असतात. यामुळे मूत्राशयावरचा अनावश्यक दाब जो आहे तो कमी होतो आणि रात्री लघवीसाठी उठण्याच्या वेळासुद्धा आपोआपच कमी होत असतात. पुढचं महत्त्वाचा मुद्दा आहे मूत्राशयावरती दाब कमी करतो. मूत्राशयावर जेव्हा अन्न न पचल्यामुळे पित्त किंवा गॅसेसने दाब येतो तेव्हा लघवीसाठी वारंवार आपल्याला उठावं लागतं. पण जेव्हा तुम्ही जिऱ्यांचं सेवन करता तर ही जिरे ही लक्षणं जी आहे ती कमी करता आणि संपूर्ण पोट आपलं हलकं राहण्यास मदत करते. सायंकाळी किंवा झोपण्याच्या आधी जर तुम्ही जिरे पाण्यामध्ये उकळून प्यायलात तर तुमचं शरीर शांत राहतं, लघवीची तातडी कमी होते, त्याचबरोबर झोपसुद्धा लागण्यासाठी खूप सोयीस्कर पडतं. त्याचबरोबर पुढचा मुद्दा आहे सूज आणि पाय गार पडणं, यावर देखील हे जिरे मुबलक प्रमाणामध्ये फायदेशीर ठरतात. वयस्करांमध्ये रात्री पाय सुजणं किंवा थंडी वाजून येणं यासाठीही जिरे उपयोगी ठरत असतात. थोडक्यात काय तर मूठभर जिरे, कोणताही साईड इफेक्ट नाही, खर्च नाही, औषध नाही, फक्त रोजची एक नैसर्गिक सवय. आता हा जो आजार आहे तो पुरुषांमध्ये सुद्धा दिसून येतो आणि स्त्रियांमध्ये सुद्धा. तर वृद्ध स्त्रिया जेव्हा असतात, खास करून ज्या महिलांना एकाहून अधिक बाळंतपणं झालेले आहेत, त्यांचं पेल्विक फ्लोअर जो आहे तो कमजोर झालेला असतो, त्यामुळे मूत्र साठवून ठेवणं त्यांनासुद्धा कठीण होतं. वृद्ध पुरुष आणि स्त्रियांमध्ये दोघांमध्येही असं आपल्याला पाहायला मिळतं की थोडंसं मूत्र साठलं तरीसुद्धा लगेच जाण्याची घाई होते. आता या समस्यांवरती नक्की उपाय काय करू शकता, तर अगोदर तुम्हाला थोडेसे उपाय सांगितलेले आहे की पाणी अगोदर झोपण्याच्या अगोदर खूप प्यायचं नाही किंवा सूप, चहा वगैरे या गोष्टी संध्याकाळी सहा नंतर टाळायच्या आहेत. या गोष्टी तर तुम्ही करू शकता, पण त्याचबरोबर बघा पाणी आणि द्रव पदार्थ जे आहे ते दिवसभरामध्ये वेळेवरती घ्या. म्हणजे दुपारी तीनच्या अगोदर तुम्ही जास्तीत जास्त पाणी किंवा द्रव पदार्थ आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये घ्या. झोपायच्या दोन तास अगोदर पाणी कमी करा. संध्याकाळनंतर सूप, चहा, कॉफी हे पेय जे आहे ते तर आपल्याला घ्यायचेच नाही आहेत, हे तुम्हाला मी अगोदर पण सांगितलेलं आहे. आता जिऱ्यांचा काय उपयोग करून घ्यायचा, तर बघा काय करायचं आहे, एक टेबलस्पून म्हणजेच एक मूठभर जिरे जे आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे. ते हलकेसे कोरडे तव्यावरती म्हणा किंवा कढईमध्ये खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की जिरे आपण जेव्हा भाजायला घेतो तेव्हा त्याचा एक खमंग वास सुटतो, तो वास येईपर्यंत आपल्याला ते भाजत राहायचे आहे. गॅस हलका ठेवा, खूप फुल करू नका आणि कोरडेच ते भाजून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये तेल वगैरे आपल्याला टाकायचं नाही. सायंकाळी सहा ते सात वाजेच्या सुमारामध्ये एक कप कोमट पाण्यामध्ये हे जिरे जे आहे ते भिजत ठेवायचे आहे.
झोपायच्या पंधरा ते वीस मिनटं अगोदर हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला पिऊन टाकायचं आहे. आता रोज सलग सात दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तो करून बघायचा आहे. त्याचा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल, पण हे सात दिवस सलग तुम्हाला करायचं आहे. संध्याकाळी जिरे जे आहे ते थोडेसे भाजून घ्यायचे, नंतर पंधरा वीस मिनिट झोपण्याच्या पंधरा वीस मिनिट अगोदर प्यायचे आहे. पण संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान आपण हे भिजत ठेवा, म्हणजे तीन चार तास ते व्यवस्थितरित्या भिजतील आणि तेच पाणी जे आहे ते आपल्याला झोपण्याच्या अगोदर पिऊन घ्यायचं आहे. हा उपाय केवळ लघवीसाठीच नाही आहे तर शरीराच्या अनेक गोष्टींसाठी याचा फायदा होत असतो. याच्यामुळे काय होतं, जिरे आपणा सर्वांना माहीत आहे, म्हातारपणामध्ये आपल्याला ॲसिडिटी, गॅसेस याचे त्रास होतच असतात आणि हेच त्रास कमी होण्यासाठी सुद्धा जिऱ्यांचा फायदा खूप चांगला होतो. बद्धकोष्ठतेपासून सुद्धा तुम्हाला यामुळे आराम मिळेल. झोप अधिक गाढ लागते, त्याच्यामुळे वारंवार आपल्याला जी मनाची भावना तयार होते की मला आता लघवीला उठावं लागेल, तर ही भावना कमी प्रमाणामध्ये तुमच्या शरीरामध्ये तयार होईल. त्याचबरोबर तुमची पचनशक्तीसुद्धा सुधारते. जसजसं वय वाढत जातं तसतशी पचनशक्तीसुद्धा कमजोर झालेली असते, पण जर तुम्ही असं जिऱ्याचं पाणी पिलात तर पचनशक्तीसुद्धा सुधारते, पायांतील सूज कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि वारंवार लघवीला जाणंसुद्धा कमी होतं. तर असे या जिऱ्यांचे अगणित असे फायदे आपल्याला मिळाय मिळतात. पण यासाठी आपण काय करायला हवं, तर सलग सात दिवस हा उपाय करून तर बघा. जर तुम्हाला याचा रिझल्ट मिळाला तर तुम्ही हा उपाय जो आहे तो कंटिन्यू करू शकता. आता बघा, उपाय घरगुती असला तरी त्याच्यामध्ये काळजी घेणं हे गरजेचं असतं. तर याच्यासाठी नक्की कोणत्या व्यक्तींनी काळजी घेतली पाहिजे, तर बघा, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय जिऱ्यांचा उपाय करू नका. जास्त प्रमाणामध्ये जिरे घेऊ नका, कारण जेव्हा काही गोष्टी ज्या आहेत तर त्यांचा अतिरेक होतो तर त्याचा नक्कीच तोटा होत असतो. त्याच्यामुळे या गोष्टींचा अतिरेक करायचा नाही. आणि कधीकधी तुम्ही सात दिवस सलग घ्या आणि त्याच्यानंतर कधीकधी रोज न घेता दिवसाआड घेणंसुद्धा योग्य ठरतं, कारण जिरे हे शरीरासाठी उष्ण असतात आणि ते रोजच्या रोज तुमच्या शरीरामध्ये जिऱ्याचं पाणी जाणं योग्य नाही. तर सात दिवस कंटिन्यू करून बघा, तुम्हाला जर त्याच्यामध्ये फरक जाणवला तर नक्कीच तुम्ही हे पुढे करा, पण एक दोन दिवसांचा गॅप ठेवून हे तुम्ही करायचं आहे. तर आता या उपायाला परिणाम काही दिवसांमध्ये दिसतो याचा एक अनुभव तुम्हाला सांगायचा आहे. एक आजी आहे सुशीलाबाई म्हणून, तर त्या दररोज तीन चार वेळा रात्रीचं त्यांना लघवीसाठी उठावं लागायचं. त्यांची झोपमोड व्हायची, झोपमोड झाली की शरीर थकायचं आणि एके दिवशी हा उपाय त्यांनी सुरू केला, कारण दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर त्यांना जितकं फ्रेश झोप झाल्यानंतर तरुणपणामध्ये वाटत होतं तितकं त्यांना फ्रेश वाटत नव्हतं, म्हणून त्यांनी हा उपाय करायला घेतला.
जिरे जे आहे ते भिजवून पाणी पिलं त्यांनी आणि सात आठ दिवसांमध्येच त्यांना फरक जाणवला. त्यांना झोपसुद्धा चांगली लागू लागली आणि त्या आता एकदा झोपल्यावर सरळ सकाळीच उठतात, सकाळी सहा वाजता. तर या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी जेव्हा केल्या जातात तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. तुम्हीसुद्धा हा उपाय तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करून बघा आणि त्याचबरोबर तुम्ही जे जिरे आहेत तर त्यांचा हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की त्याचा काय अनुभव आला हे मलासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपले जे बघणारे व्यक्ती आहे तर त्यांनासुद्धा याचा अनुभव, याचा रिझल्ट नक्की कसा येतो हे जाण जाणून घेता येईल. आणि त्याचबरोबर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की जेव्हा आपण वयोवृद्ध होता तेव्हा वयोवृद्ध झाल्यानंतर भरपूर आजार आपल्या पाठीशी लागलेले असतात. यावरती आयुर्वेदिक उपाय करणं तर चांगलंच आहे, पण त्याचबरोबर जर तुम्हाला ब्लड शुगर असेल किंवा मग तुमची साखरेची पातळी वारंवार वाढत असेल तर अशा वेळीसुद्धा लघवीला जास्त वेळा जावं लागतं किंवा जर रक्त जळजळ किंवा मग त्रास जाणवत असेल लघवीच्या ठिकाणी तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे नेहमी चांगलं असतं. कारण तुम्ही आपल्या आहारामध्ये थोडेफार बदल तर करू शकता किंवा या गोष्टी ज्या आहेत तर या हे उपाय जे आहेत ते छोट्याशा कारणासाठी करू शकतात, पण जर जळजळ होत असेल किंवा मग काही त्रास जर तुम्हाला जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला जर तुम्ही घेतला तर त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होणार आहे. त्याच्यामुळे डॉक्टरांचा सल्ला जेव्हा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये काही गोष्टींचा त्रास होतो तर त्यावेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच काही गोष्टी ज्या आहेत त्या करायला सुरुवात करा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.